नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे होम लोनची ट्रिक, ज्या ट्रिकमुळे तुम्हाला फक्त 8% व्याजदरावर नेक्स्ट लोन मिळू शकतं. होम लोनची ही ट्रिक अशा लोकांसाठी ॲप्लिकेबल आहे ज्यांचं आधीपासूनच होम लोन आहे. ऐकून घ्या, ज्यांचं आधीपासूनच होम लोन आहे त्यांना अधिक पैशाची गरज आहे, त्यांना रिनोव्हेशन करायचं आहे, घरात फर्निचर करायचं आहे किंवा इतर काही काम करायचं आहे, त्याच्यासाठी त्यांना एक्स्ट्रा लोन मिळू शकतं, तेही त्यांच्या होम लोनवर. आता ही ट्रिक काय आहे या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि या ट्रिकचं नाव आहे होम लोनचं टॉपअप. आता होम लोनचं टॉपअप काय आहे माहिती नाही का? काही अडचण नाही, परंतु हे टॉपअप घेण्यापूर्वी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, यात खरोखरच फायदे आहे की धोके लपलेले आहेत. तर फायदे आणि धोके दोघांचा अंदाज घेऊन आपल्याला हे टॉपअप करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला जर माहिती नसेल होम लोन टॉपअप म्हणजे काय, तर तुम्हाला सांगू इच्छितो की भारतातील बऱ्याच जणांनी होम लोन घेतलेलं असतं. सगळ्यांना होम लोन, घर घेण्यासाठी होम लोनची गरज पडतेच पडते. अशा वेळेस काय होतं की आपण एखाद्या कंपनीकडनं, आपण बँकेकडनं होम लोन घेतो आणि ते होम लोन आपल्याला एका 30 वर्ष 20 वर्ष अशा पिरियडसाठी दिलेलं असतं. परंतु याच दरम्यान तुम्हाला जर घराचं रिनोव्हेशन करायचं आहे, घराला पेंटिंग करायचं आहे, घरात फर्निचर करायचं आहे, इतर सामान जर बनवायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला अधिक पैशाची गरज असते. आता तुम्हीच हे पैसे डायरेक्टली जर personal finance नी घेत असाल तर तुम्हाला 15 ते 20% 24% व्याज लागतं, 15 ते 24% व्याज लागतं. परंतु हे न घेता तुम्ही जर तुमच्या असलेल्या होम लोनवर टॉपअप घेत असाल तर तुम्हाला 8 ते 10% आसपास तुम्हाला व्याजदर दर वर्षाला येतं. ओके, म्हणजे तुम्हाला क्रेडिट कार्डवरती गोष्ट घेण्याची गरज नाही, तुमच्याकडे ऑलरेडी जे लोन आहे त्याच्यावर तुम्ही लोन घेऊ शकता. आता माझं तर ऑलरेडी 25,000 रुपये हप्ता चालू आहे, त्याच्यावर मला आणखी लोन घ्यायचं, मग माझा हप्ता आणखी वाढेल. हां, तर याच्यासाठी काय करावं लागतं की तुम्ही जे लोन घेतलेलं आहे ना, याच्या अगोदर पण मी या चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे की तुमचं जर होम लोन असेल लवकर फेडायचं असेल किंवा कुठल्याही प्रकारचं लोन असेल लवकर फेडायचं असेल त्याच्यासाठी काय करायचं म्हणून इथे कॉर्नरमध्ये तुम्हाला वरती दिसेल की तिथे आय नावाचं बटन येईल, त्याच्यावर क्लिक केल्यास तुम्हाला दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत, ज्याच्याद्वारे तुम्ही माहिती करू शकता की तुमचं लोन लवकरात लवकर कसं फेडायचं. आणि ते जर तुम्ही लोन लवकरात लवकर फेडत असाल ना तर हे 8 ते 9% तुम्हाला आरामात पुढच्या वेळेस भेटू शकतं. ओके, आता पूर्ण माहिती घ्यायची तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही SMS WhatsApp पाठवू शकता, कॉलही करू शकता इन्व्हेस्टमेंटसाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब सर्वप्रथम करा, त्यानंतरच पुढे व्हिडिओ बघा.
आता होम लोनचे टॉपअप घेण्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. होम लोनचं टॉपअप म्हणजे काय समजलं ना तुम्हाला? तुमच्या होम लोनवर जे लोन चालू आहे त्याच्यावर तुम्हाला आणखी मिळेल. ठीक आहे. जेव्हा तुम्ही होम लोन घेतलेलं असतं, संपत संपत आलेलं असतं, तुम्ही टॉपअप इझिली घेऊ शकता, मध्ये कधी पण घेऊ शकता, काही अडचण येत नाही. परंतु हे जर घेत असाल तर याच्यात तुम्हाला कमी व्याजदर असतो, म्हणजे जो व्याजदर तुमच्या EMIला रेग्युलरली असतो तोच असतो. हां, EMI जर तुमचा जर त्या पैशाचा असेल 10,000, 15,000, 20,000, तर त्याच्यात थोडी ॲडिशन होऊन येईल. ओके, आणि EMI सुद्धा कमी राहील, तुमचं व्याजदर सुद्धा कमी राहील. दुसरी गोष्ट, हा जर टॉपअप तुम्ही घेत असाल आणि घराच्या रिनोव्हेशनच्या वेळेस किंवा दुरुस्तीच्या वेळेस वापरला तर तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये यासाठी सूट मिळते. ओके, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जसे की तुम्हाला पर्सनल लोन देताना तुमची सॅलरी किंवा इतर गोष्टी अशा बघितल्या जातात, तर इथे तुमचं काहीही बघितलं जाणार नाही, कारण की ऑलरेडी होम लोनसाठी तुम्ही जे घेतलेलं आहे, ओके, दिलेलं आहे, तेच या ठिकाणी यूज होणार आहे. त्याच्यामुळे सुरक्षित नवीन तारण काहीही लागत नाही. तुम्हाला कमी EMI मिळू शकतो. तुम्हाला वाटतं नाही मला जास्त नको EMI किंवा आधीचाच खूप EMI आहे, त्यावेळेस तुम्ही रिबॅलन्सिंग करू शकता. रिबॅलन्सिंग करून तुमचा EMI कमी करू शकता आणि कालावधी वाढवू शकता. सोबतच याची कमी कागदपत्रे आहे आणि प्रक्रिया अगदी अगदी सोपी असल्यामुळे आणि मूळ बँकांना कर्ज असल्यामुळे तुमची माहिती सगळी ऑलरेडी आधीच असते, त्याच्यामुळे ही प्रक्रिया सुद्धा पटकन होते. आता हे तर झालेले आहे फायदे, बरोबर ना? फायदे ऐकताना खूप छान वाटतं, चांगलं वाटतं, ओके. परंतु याच्यासोबत काही तोटे पण असतात. आता हे तोटे काय काय असू शकतात हे तुम्हाला बघायचं असेल तर गरजेचं आहे की तुम्ही सर्वप्रथम बघावं की प्रोसेसिंग फीस आणि स्टॅम्प ड्युटी किती आहे. आता बघा, प्रोसेसिंग फीस जी आहे काही वेळा 1% असते, काही वेळेस 5,000 म्हणजे फिक्स असते, काही याचा वेगळा पण असतो, स्टॅम्प ड्युटीचा खर्च वेगळा असतो, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जास्त रक्कम लागते. परंतु ही तुम्हाला सगळी चेक करून घ्यायची किती लागते किती नाही, याच्यात निगोशिएट सुद्धा करू शकता तुम्ही. ओके, प्रीपेमेंट शुल्क. प्रीपेमेंट शुल्क म्हणजे काय की जेव्हा तुमच्याकडे पैसे आले जास्त, कशाचे बोनस वगैरे आला, तुम्हाला जर आधीच तुमचं टॉपअप लोन भरायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला प्रीपेमेंट शुल्क काही बँका आकारतात. आता तसा नियम राहिलेला नाहीये, परंतु तरी पण काही बँका आकारतात. मग त्यावेळेस त्यांना तुम्ही हे चेक करून घ्यायचं की याचं प्रीमियम पेमेंट काही शुल्क आहे की नाही. ओके, त्याच्यानंतर किमान शिल्लक balance sheet, minimum balance top up घेतल्यानंतर काही ठेवावा लागतो का हे सुद्धा आपल्याला बघायचं. जर ती रक्कम कमी झाली ना, काय होतं की आपल्याला पेनल्टी लागते, पेनल्टी लागते म्हणजे आपलेच पैसे जातात. मग जास्त जर पैसे जात असतील तर त्याला एकूण जास्त, जर तुम्ही जास्त कालावधीसाठी घेत असाल तर त्याला जास्त व्याज जातं. त्याच्यामुळं काय करायचं की ही किमान बॅलन्सची जी अट आहे ती व्यवस्थित बघून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्याकडे जर पैसे आले ना तर ते लगेच नील करायला सुरुवात करायची. एक उदाहरण देऊन समजून सांगतो.
आता एक उदाहरण असं आहे की माझा एक मित्र आहे की त्यांनी 3 लाखाचं होम लोन टॉपअप केलं. ओके, म्हणजे काय की 3 लाख रुपये त्यांनी एक्स्ट्रा लोन घेतलं जे होम लोन होतं. आता EMI पण किती घेतला त्यांनी, 2900 रुपये, जो की इझिली तो भरू शकत होता महिन्याला. आणि एवढा कमी EMI घेतल्यामुळे काय झालं की 12 वर्षाचा कालावधी त्याला आरामात मिळाला. आता यानंतर एक रकमी जी रक्कम मिळाली आहे त्याला 3 लाख रुपये, त्यांनी ती वापरली घराच्या नूतनीकरणासाठी, रिनोव्हेशनसाठी. ओके, आणि काय केलं की पैसे आल्यावर त्यांनी सर्वप्रथम पैसे जे टॉपअप आहे ते लोन फेडण्याचा निर्णय घेतला. आता हे घेतल्यानंतर बँकेने काय केलं, त्याला 15,000 रुपयाचं प्रीपेमेंट शुल्क आकारलं, बरोबर. परंतु प्रीपेमेंट शुल्क आकारून सुद्धा तो फायद्यातच राहिला. कारण की का बरं, जर त्यांनी पर्सनल किंवा क्रेडिट कार्डवर कुठल्याही प्रकारचं लोन घेतलं असतं, त्याचा व्याजदर जर जास्त असलाच असला असता, सोबतच प्रोसेसिंग फीस आणि प्रीपेमेंट फीस ही जास्त लागली असती. मग या कंडिशनमुळं यांनी पैसे जरी भरले तरी हा एकूण फायद्यातच राहिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला एक भन्नाट स्कीम देतो सध्या. स्कीम अशी आहे की 5 वर्ष तुम्ही पैसे भरायचे, वार्षिक 1 लाख रुपये वन टाइम भरायचे. ओके, आणि हे वन टाइम भरणारे पैसे जे आहे ते मार्केटमध्ये लागणार आहे. आणि 5व्या वर्षापासून तुम्ही जे पैसे भरताय त्याच्यातली एक फिक्स अमाऊंट तुम्ही दरवर्षी काढू शकता, जोपर्यंत तुमची ही अमाऊंट आहे तोपर्यंत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर वार्षिक 1 लाख रुपये भरताय, 5व्या वर्षी किती होईल ते 5 लाख रुपये. हां, याच्यात मी इंटरेस्ट ॲड करत नाहीये बरं का. आता इंटरेस्ट लागून ते 6.5, 7 लाख, 8 लाख सुद्धा होऊ शकतात. आणि ह्या 5 लाखातले तुम्ही जवळपास समजून घ्या 20%, 15%, 10%च पकडा, ठीक आहे. 10% पैसे काढताय म्हणजे तुम्ही जवळपास काढताय 50,000 रुपये. ओके, तर 50,000 रुपये हा तुमचा दरवर्षीचा जो आहे खर्च आहे किंवा इतर कुठल्या गोष्टी आहे, 50,000 रुपयाचा बोनस तुम्हाला दरवर्षी मिळणार आहे पुढचे पाहिजे तेवढे वर्ष, जसे जसे तुमची ही जी अमाऊंट वाढत राहते मग तशी. आणि पैसे किती दिवस भरायचे तुम्हाला, 7च वर्ष भरायचे आहे. किती, 7 वर्ष. 5व्या वर्षापासून रिटर्न घ्यायला सुरुवात करायची आहे. म्हणजे जे पुढचे 5 नंतरचे जे 2 वर्ष आहे त्यामध्ये तुम्हाला 50-50 हजाराचा ऑन the spot discount येणार आहे. माहिती करून घ्यायची तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावर तुम्ही SMS WhatsApp पाठवू शकता. जेव्हा होम लोन तुम्ही टॉपअप घेणार आहे तेव्हा या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे, नाही तर तुमचा लॉस होऊ शकतो. की वेगवेगळ्या ज्या बँका आहे ना त्या बँकांचा व्याजदर तपासा, सोबतच त्याच्या काय पेनल्टीज आहे, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन काय आहे ते पण बघा. घरचा कर्जाचा उद्दिष्ट स्पष्ट असला ना, घराच्या कामासाठी वापर केला ना, तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये सवलत पण मिळेल. कर्जाचा कालावधी आणि EMI याचा सुद्धा अंदाज घ्या, जेणेकरून तुम्हाला जास्त व्याज भरावा लागणार नाही. प्रीपेमेंट करताना कुठलाही टॅक्स लागणार नाही, शुल्क लागणार नाही, हे सुद्धा बघा. आणि तुमचे कागदपत्र सुद्धा सोबत तयार ठेवा.
मित्रांनो, टॉप-अप लोन हे उत्तम लोन आहे, परंतु याच्यातले फायदे आणि तोटे लक्षात घेतल्यास ते उत्तम होऊ शकतं. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खूप सारी माहिती आणि खूप सगळ्या लिंक दिलेल्या आहेत, त्या तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. धन्यवाद.